दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये जैन मंदिरातील देवाचे सोन्याचे मुकुट व सोन्याची चेन चोरून नेल्याबाबत तक्रार दाखल करण्यात आले होते. तसेच त्याच दिवशी स्वारगेट पोलीस स्टेशन हद्दीमध्ये व शहरातील तीन ते चार जैन मंदिरामधील देवाचे दागिने चोरीचा प्रयत्न झाला होता. सदर दिवशी कार्तिक पौर्णिमेनिमित्ताने जैन बांधव जैन मंदिरामध्ये समारंभपूर्वक पूजा अर्चा करून समारंभ साजरा करीत असताना त्याच दिवशी या चोऱ्या झाल्याने लोकांच्या धार्मिक भावना लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज नांद्रे यांनी तात्काळ वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक निर्मित करून गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. पथकातील कर्मचाऱ्यांनी सीसीटीव्ही फुटेज पाहून खबऱ्यांकडून माहिती काढत असताना स्वारगेट पोलीस स्टेशनकडील पोलीस हवालदार सागर केकान यांना माहिती मिळाली की अशाच प्रकारचे गुन्हे मुंबई, डोंबिवली व इतर परिसरात घडले असून त्यातील आरोपी सध्या मुंबईतील गिरगाव भागात राहण्यास आहे. खबऱ्यांकडून प्राप्त खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलिसांनी ताबडतोब गिरगाव मुंबई येथे या ठिकाणी जाऊन संशयित आरोपीस ताब्यात घेतले असता त्याने त्याचे नाव नरेश आगरचंद जैन, राहणार बॉम्बे चाळ, सुतार गल्ली, गिरगाव, व्ही पी रोड, मुंबई चार असल्याचे सांगितले. त्यास पोलिसांनी विश्वासात घेऊन गुन्ह्याबाबत कौशल्यपूर्वक विचारपूस केली असता त्याने गुन्हा पैशाच्या चणचणीपायी केल्याचे पोलिसांना सांगितले. त्यास स्वारगेट पोलिसांनी गुन्ह्यात अटक करण्यात आले असून त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरलेले देवाचे सोन्याचे मुकुट व सोन्याची चैन असे चार लाख वीस हजार रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले आहे. सदरची उत्तम कामगिरी ही श्री अमितेश कुमार पोलीस आयुक्त पुणे शहर, श्री रंजन कुमार शर्मा पोलीस सह आयुक्त पुणे शहर, श्री प्रवीण पाटील अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग, स्मार्तना पाटील माजी पोलीस आयुक्त परी दोन, श्री राहुल आवारे सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज नांद्रे स्वारगेट पोलीस स्टेशन, पोलीस उपनिरीक्षक तानवडे, पोलीस दिनेश बहादुर्गे, शंकर संपते, सागर केकान, रफिक नदाफ, श्रीधर पाटील, कुंदन शिंदे, सतीश कुंभार व पोलीस मित्र दिनेश परिहार यांनी केलेले आहे. AMBEGAON TIMES, Pune.